S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
खरं तर हा सगळ्यांसाठी धक्काच होता. गेले काही दिवस ते तसे आजारी असले तरी फक्त छोटंसं ऑपरेशन झाल्यामुळे त्यांना तिथं फिरणं थोडं अवघड होतं, पण तरीसुद्धा लढवय्या होते, लोकात जायचे, लोकांसाठी काम करायचे. काल परवाचे व्हिडिओ आता सोशल मीडियावर सुद्धा आपण बघू शकतो. आणि अन-, अचानक पद्धतीने जे आम्हाला कळालेलं हृदय विकाराच्या झटक्यामुळे ते आपल्यात राहिले नाहीत. त्यांचं कार्य तसं मोठं होतं. छोटासा दुधाचा व्यवसाय त्यांनी सुरू फार पूर्वी केल्यानंतर हळूहळू राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं काम हे वाढत गेलं. आमदार, राज्यमंत्री, बँकेचे चेअरमन या माध्यमातून लोकांना त्यांनी सेवा दिली आणि फार कमी वयामध्ये दुर्दैवाने हा आजारामुळे त्यांना तिथं जावं लागलं. त्यांच्या परिवारावर दुःखाचा खूप मोठा डोंगर हा कोसळलेला आहे. पवार परिवार हा या परिवाराबरोबर आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हा जो एक राजकीय परिवार आहे, त्याचे जे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आहेत ते सुद्धा या परिवाराबरोबर भक्कमपणे आहेत. या दुःखाच्या टाईममधून या परिवाराला, अ, निघण्यासाठी ईश्वर शक्ती देवो अशी आम्ही प्रार्थना करतो.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.